महानायक वसंतराव नाईक गौरव ग्रंथ या गौरव ग्रंथाचा 33वा भाग आज आपण पाहणार आहोत. या भागामध्ये आपण पुसद परिसराच्या अस्मितेचा केंद्रबिंदू, उच्च शिक्षणाचे मातृतीर्थ आणि ज्याला आपण पुसद म्हणजे विदर्भाची शैक्षणिक पंढरी म्हणून ओळखतो, अशा शैक्षणिक संस्थांचा आपण आढावा घेणार आहोत की ज्या ह्या जनता शिक्षण प्रसारक मंडळाची संस्कार केंद्रे आहेत. या संस्कार केंद्रांची स्थापना आणि तेथील कार्य हे आज आपण पाहणार आहोत. कालच्या ऑडिओमध्ये आपण फुलसिंग नाईक महाविद्यालय पुसद या कॉलेजची माहिती घेतली. आज आपण बाबासाहेब नाईक अभियांत्रिकी महाविद्यालय पुसद या महाविद्यालयाची माहिती पाहूया. वसंतदादा पाटील राज्याचे मुख्यमंत्री असताना सुधाकरराव नाईक शिक्षणमंत्री होते. त्यावेळी खाजगी शिक्षण संस्था स्थापन करण्याचा निर्णय घेतला गेला. त्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची मोठी सोय झाली. पूर्वी राज्यातील शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयात प्रवेश न मिळाल्यास विद्यार्थ्यांना राज्याबाहेर परप्रांतात प्रवेश घ्यावा लागत असे. आज सामान्य कुटुंबातील अनेक मुले इंजिनियर होऊन अनेक बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये देशात आणि देशाबाहेर मोठ्या पदावर काम करीत आहेत. या महाविद्यालयास बाबासाहेब नाईक यांचे नामाभिधान देण्यात आले आहे. पुसद नांदेड मार्गावर कार्ला मार्गे सुमारे 30 एकर जागेवर संस्थेची भव्य, प्रशस्त व सुंदर इमारत उभी आहे. त्यानंतर पाहूया सुधाकरराव नाईक फार्मसी संस्था पुसद. पेज नंबर 316वर या महाविद्यालयाचे, या फार्मसी संस्थेचा प्रवेशद्वाराचे छायाचित्र या ठिकाणी दिलेले आहे. 1983 सालीच जनता शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनेही फार्मसी संस्था सुरू करण्यात आली. या संस्थेला सुधाकरराव नाईक यांचे नामाभिधान देण्यात आले. सर्व सोयींनी युक्त अशी ही संस्था देशात नावारूपाला आलेली आहे. 6 एकर जागेवर सुमारे 2 कोटी रुपये खर्च करून संस्थेची अतिशय देखणी व सुसज्ज अशी इमारत यवतमाळ रस्त्यावर उभारण्यात आली आहे. या इमारतीचे उद्घाटन व नामांकनाचा सोहळा 21 नोव्हेंबर 1985 रोजी संपन्न झाला. देशाचे तत्कालीन आरोग्यमंत्री बॅरिस्टर AR Antule प्रमुख अतिथी म्हणून तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्याचे आरोग्यमंत्री जवाहरलालजी दर्डा त्याप्रसंगी उपस्थित होते.
यानंतर डॉक्टर NP Hirani Tantrniketan Pusad या महाविद्यालयाची आपण माहिती पाहूया. 1984 सालीच ही संस्था स्थापन करण्यात आली. अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेच्या सूचनेनुसार अभियांत्रिकी महाविद्यालयातून ही संस्था वेगळी करण्यात आली. पितृसंस्थेचे दीर्घकाळ अध्यक्ष राहिलेले डॉक्टर NP Hirani यांनी केलेल्या उल्लेखनीय शैक्षणिक कार्याच्या गौरवार्थ त्यांचे नामाभिधान संस्थेला देण्यात आले. कार्ला रस्त्यावर सुमारे 20 एकर जागेवर संस्थेची भव्य इमारत डौलात उभी आहे. 2000 साली राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या हस्ते नामाभिधान सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी राज्याचे मंत्री श्री छगन भुजबळ, श्री RR Patil हे आवर्जून उपस्थित होते. सुधाकरराव नाईक यांच्या पुढाकाराने हा संस्मरणीय कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी बाबासाहेब नाईक अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या सुमारे 1.5 कोटी रुपये खर्च करून बांधलेल्या अतिशय सुंदर भव्य अशा प्रेक्षागृहाचेही उद्घाटन संपन्न झाले. नुकतेच या प्रेक्षागृहाचे सुधाकरराव नाईक प्रेक्षागृह असे नामकरण करण्यात आले. यानंतर पेज नंबर 317वर पाहूया वत्सलाबाई नाईक महिला महाविद्यालय पुसद. महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज यांची परंपरा सांगणाऱ्या पुरोगामी महाराष्ट्रात स्त्रिया शिक्षणापासून वंचित राहता कामा नयेत. उलट त्या जर उच्चशिक्षित व सुसंस्कारित झाल्या तर त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा लाभ केवळ कुटुंबालाच होईल, शिवाय समाजाला, पर्यायाने राष्ट्राला होईल, ही उदात्त भूमिका घेऊन 1989 साली कला आणि गृहविज्ञान शाखा असलेले महिला महाविद्यालय संस्थेने सुरू केले. 7 जुलै 1990 रोजी भूमिपुत्र वसंतराव नाईक यांच्या धर्मपत्नी श्रीमती वत्सलाबाई नाईक यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांचे नाव महाविद्यालयाला देण्याचा समारंभ थाटात संपन्न झाला. या प्रसंगी गोव्याच्या माजी मुख्यमंत्री शशिकला काकोडकर, नीलम गोऱ्हे या नेत्या प्रामुख्याने उपस्थित होत्या. शहराच्या हृदयस्थानी तलाव मैदान स्थित महाविद्यालयाची सुमारे 56,000 चौरस फूट बांधकाम झालेली 3 मजली इमारत डौलात उभी आहे. महाविद्यालयात संस्कृत आणि गृह अर्थशास्त्र या विषयाचे स्नातकोत्तर वर्ग सुरू असून पुसद परिसरातील महिलांच्या वाङ्मयीन सांस्कृतिक चळवळीचे व्यासपीठ म्हणून महाविद्यालय केंद्र बनावे यासाठी संस्था प्रयत्नशील आहे. त्याचबरोबर शारीरिक शिक्षण महाविद्यालय पुसद या महाविद्यालयाची माहिती पेज नंबर 319वर दिलेली आहे.
1991 साली या महाविद्यालयाची स्थापना करण्यात आली. आज या महाविद्यालयात BPEd, BPE आणि MPEd अभ्यासक्रमास सुरुवात झाली आहे. अमरावती विद्यापीठीय विश्वात अत्यंत प्रतिष्ठा लाभलेली शिक्षण संस्था म्हणून जनता शिक्षण प्रसारक मंडळास लौकिक प्राप्त झाला आहे. 1974 ते 2000 या काळात 26 वर्षे डॉक्टर NP Hirani संस्थेचे दीर्घकाळ अध्यक्ष होते. याच दरम्यान 1974 साली मनोहर नाईक हे संस्थेचे सचिव झाले आणि आजही ते सचिव म्हणून कार्यरत आहेत. सर्व संस्थांच्या अत्यंत भव्य आणि देखण्या इमारती, रमणीय बागा, सुसज्ज प्रयोगशाळा या काळात निर्माण झाल्या. आरंभी शेषराव पाटील 1960 ते 72 मध्ये संस्थेचे उपाध्यक्ष होते. त्यांच्या मृत्यूनंतर डॉक्टर NP Hirani संस्थेचे उपाध्यक्ष झाले आणि 1974 साली ते संस्थेचे अध्यक्ष झाले. 1974 नंतर दीर्घकाळ विजय पाटील चोंडीकर हे संस्थेचे उपाध्यक्ष होते. डॉक्टर NP Hirani यांच्या राज्य मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून नियुक्ती झाल्यानंतर 2000 साली सुधाकरराव नाईक यांचे सुपुत्र श्री जय नाईक यांची संस्थेच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. ते अतिशय समर्थपणे आणि मोठ्या कार्यकुशलतेने संस्थेची धुरा सांभाळत आहेत. बदलत्या काळाची चाहूल घेऊन या सर्व महाविद्यालयात नवनवीन अभ्यासक्रम आणि विद्याशाखा त्यांनी सुरू केल्या आहेत. हे वर्ष संस्थेचे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. ग्रामीण भागात बान्सी, पिंपळगाव कान्हा, गळ येथे संस्थेची विद्यालये आहेत. खेरीज फुलसावंगी येथे संस्थेची उर्दू माध्यमाची शाळा, प्रियदर्शिनी मुलीचे वसतिगृह व कर्मचारी महिला वसतिगृह संस्थेच्या वतीने यशस्वीपणे कार्यरत आहे. इटावा वार्डात संस्थेची प्राथमिक शाळा सुरू आहे. विद्यापीठ अनुदान आयोगाच्या आर्थिक सहाय्याने श्रीमती वत्सलाबाई नाईक महिला महाविद्यालयात 100 विद्यार्थिनीसाठी तर फुलसिंग नाईक महाविद्यालयात 60 विद्यार्थिनीसाठी अशी दोन मोठी वसतिगृहे बांधण्याचे काम चालू आहे. पेज नंबर 320वर जनता शिक्षण प्रसारक मंडळाची संस्कार केंद्रे आणि त्यांची स्थापना वर्ष या ठिकाणी दिलेले आहे, ते आपण ऐकूया. पुसद विदर्भाची शैक्षणिक पंढरी. श्री सुधाकरराव नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली श्री मनोहर भाऊ नाईक आणि डॉक्टर NP Hirani यांनी पुसद येथे एकामागून एक शैक्षणिक संस्था उभारावयास सुरुवात करून पुसदचा लौकिक विदर्भाची शैक्षणिक पंढरी असा सार्थपणे केला. त्यांनी यशस्वीपणे चालवलेल्या संस्था खालील प्रकारे आहेत.
संस्कार केंद्रे नंबर 1 फुलसिंग नाईक महाविद्यालय पुसद, ज्यामध्ये कला, वाणिज्य, विज्ञान आणि विद्याशाखा यांचे स्थापना वर्ष आहे 1961. बाबासाहेब नाईक अभियांत्रिकी महाविद्यालय पुसद चे स्थापना वर्ष आहे 1983. Sudhakarrao Naik institute of pharmacy Pusad यांचे स्थापनेचे वर्ष आहे 1983. डॉक्टर NP Hirani तंत्रनिकेतन पुसदचे वर्ष आहे 1984. जनता शिक्षण प्रसारक मंडळ विद्यालय बांसी, तालुका पुसदचे स्थापना वर्ष आहे 1984. श्रीमती वत्सलाबाई नाईक महिला महाविद्यालय पुसदचे स्थापना वर्ष आहे 1989. यामध्ये कला व गृहविज्ञान विद्याशाखा आहे. त्यानंतर 7 नंबरचा आहे जनता शिक्षण प्रसारक मंडळ प्राथमिक शाळा इटावा पुसद 1989. जनता शिक्षण प्रसारक मंडळ उर्दू प्राथमिक व माध्यमिक विद्यालय पुसद ही स्थापना आहे 1989 सालची. प्रियदर्शनी इंदिरा गांधी मुलींचे वसतिगृह पुसद यवतमाळ रस्ता 1990. शारीरिक शिक्षण महाविद्यालय पुसदची स्थापना आहे 1991. जनता शिक्षण प्रसारक मंडळ विद्यालय पिंपळगाव काना, तालुका महागावची स्थापना आहे 1992. कर्मचारी महिला वसतिगृह तलाव मैदान पुसदचे स्थापना वर्ष आहे 1996. जनता शिक्षण प्रसारक मंडळ विद्यालय पुसद यवतमाळ रस्ता ची स्थापना वर्ष आहे 1998. आणि त्यानंतर 14व्या नंबरचे आहे जनता शिक्षण प्रसारक मंडळ उर्दू विद्यालय फुलसावंगी, तालुका महागाव. आज विदर्भात जनता शिक्षण प्रसारक मंडळ शिक्षणाच्या क्षेत्रातील अग्रगण्य संस्था आहेत. किंबहुना विदर्भातली शिक्षणाची पंढरी म्हणून सुद्धा तिची ओळख आहे. जनता शिक्षण प्रसारक मंडळाची प्रेरणा या ठिकाणी पेज नंबर 321वर सुधाकरराव नाईक संस्थापक सचिव यांचे सर्वात वर छायाचित्र दिलेले आहे. त्यानंतर आधारस्तंभ मनोहरराव नाईक विद्यमान सचिव यांचे छायाचित्र दिलेले आहे. तर सोबत डॉक्टर NP Hirani पूर्वाध्यक्ष यांचे छायाचित्र दिलेले आहेत. आणि त्यानंतर विद्यमान अध्यक्ष म्हणून जय सुधाकरराव नाईक यांचे सुद्धा छायाचित्र या पेज नंबर 321वर दिलेले आहे. पेज नंबर 322वर उमद्या मना तुझे नाव वसंतराव नाईक असे म्हणणारे श्रीमान शंकरराव चव्हाण आणि नामदार वसंतराव नाईक यांचे सुंदरसे छायाचित्र या पेजवर दिलेले आहे. तर यानंतर मेजवानी देऊन मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणारे वसंतराव नाईक यांनी 21 फेब्रुवारी 1975 रोजी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला.
आपण याच विषयावर पुढच्या ऑडिओमध्ये ऐकूया की कशाप्रकारे वसंतराव नाईक यांनी मेजवानी देऊन मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. धन्यवाद.